तीन भाषा सूत्र हे महाराष्ट्रात लागू होईलच.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होऊ दिली जाणार नाही.
मित्रांनो, महाराष्ट्रातला राजकारणाचा खेळ अजून एकदा रंगला आहे. दोन नावे सध्या गाजतायत, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray. हे दोघं काही साधेसुधे नेते नाही. एकेकाळी एकाच घरात मोठे झाले, एकत्र शिकले, एकत्र राजकारणात काम केलं, पण नंतर भांडून वेगळे झाले. मात्र आता हे दोघे पुन्हा एकत्र आल्यामुळे महाराष्ट्रात नवं वादळ उठलंय. महायुती सरकारच्या पायाखालची जमीन हादरली. म्हणून आपण आज या दोघांचा संपूर्ण इतिहास पाहणार आहोत. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोघे का वेगळे झाले होते, आता का पुन्हा एकत्र आले आहेत आणि पुढे काय होऊ शकतं, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. 1966 मध्ये बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली. त्यांनी मराठी माणसासाठी आवाज उठवला. मराठी माणसाला नोकरीत, उद्योगात जागा मिळाली पाहिजे असा त्यांचा नारा होता. बाळासाहेबांचे पुतणे Raj Thackeray लहानपणापासूनच त्यांच्या जवळ असायचे. Raj Thackeray यांची भाषणं, आंदोलने, रस्त्यावरची चळवळ यामुळे लोकांना वाटले की पुढचे बाळासाहेब म्हणजे राज ठाकरेच. पण दुसरीकडे बाळासाहेबांचा मुलगा म्हणजे Uddhav Thackeray हे शांतपणे संघटन चालवायचे. बाळासाहेबांना वाटले की पक्षाचं नियंत्रण सांभाळायला Uddhav Thackeray जास्त योग्य आहेत. वर्ष 2003 व 5 या दरम्यान शिवसेनेत बाळासाहेबांनी पक्षाचं कामकाज उद्धव ठाकरेंकडे द्यायला सुरुवात केली. राजकारणी अभ्यासकांच्या मते राज यांना हे पटलं नाही. Raj Thackeray यांना वाटलं की आपणही पक्षासाठी काम केलं आहे, मग आपल्याला का डावललं? शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्येही मतभेद झाले. कोणी राज समर्थक, कोणी उद्धव समर्थक. शेवटी 9 मार्च 2006 रोजी Raj Thackeray यांनी बाळासाहेबांकडे पत्र लिहून शिवसेना सोडली आणि स्वतःचा पक्ष स्थापन केला, महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे. Raj Thackeray यांच्या भाषण शैलीला, आक्रमकपणाला लोकांनी प्रतिसाद दिला. पहिल्या निवडणुकीत मनसेचे 13 आमदार निवडून आले, पण नंतर हळूहळू मनसेची ताकद कमी झाली. हिंदी पट्टीवरून भोंग्याच्या मुद्द्यांवर त्यांनी आंदोलनं केली, पण मतांमध्ये फारसा फरक पडला नाही. 2014च्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना एकत्र लढले. भाजपला जास्त जागा मिळाल्या आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis झाले. 2019 मध्ये मात्र उद्धव ठाकरेंनी भाजपला साथ दिली नाही. भाजप सोबत भांडण झालं आणि त्यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं. लोकांना वाटलं की Uddhav Thackeray यांनी बाळासाहेबांच्या विचारांना फाटा दिला. पुढे 2022 मध्ये Eknath शिंदेंनी बंड केलं. Uddhav Thackeray यांच्याकडेची सत्ता भाजप आणि शिंदे गटाकडे गेली. Uddhav Thackeray पुन्हा विरोधी पक्षात बसले. Eknath शिंदेंनी सत्ता घेतली खरी, पण त्यांच्या सरकारवर मराठी अस्मिता, शिवसेनेच्या चिन्हावरून प्रश्नचिन्ह राहिलं.
भाजपने हिंदुत्वाचं नेतृत्व स्वतःकडे घेतलं आणि शिंदे फक्त मुखंड राहिले. Raj Thackeray यांचं हिंदुत्व, Uddhav Thackeray यांचं सेक्युलर वाक्य हे लोकांना आवडत नव्हतं. भाजपने शिंदे गटाला जास्त महत्त्व दिलं. Uddhav Thackeray आणि त्यांच्या गटाला मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा उचलावा लागला. Raj Thackeray ही भाजपवर टीका करू लागली. दोघांना समजलं की भाजप फक्त सत्ता घेण्यासाठी दोघांना कमी लेखतंय. सध्या महाराष्ट्रात महायुतीकडे बहुमत आहे, पण हे बहुमत शिंदे गटाच्या आमदारांमुळे आहे. जर Raj Thackeray व Uddhav Thackeray यांनी पुन्हा एकत्र येऊन मराठी माणसाचं मत पुन्हा मिळवलं तर महायुतीला बहुमत गमवावं लागू शकतं. शहरी भागात विशेषतः मुंबई, ठाणे, पुण्यात मराठी मतं परत Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंकडे जाऊ शकतात. जर Uddhav Thackeray, Raj Thackeray, Sharad Pawar, काँग्रेस एकत्र आले तर एक मोठी आघाडी बनेल. Ajit पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिंदेंना मोठी टक्कर मिळेल. मित्रांनो, हे राजकारण आहे. कालचे शत्रू आज मित्र होतात आणि आजचे मित्र उद्या परके होतात. Raj Thackeray, Uddhav Thackeray पुन्हा एकत्र आलेत हे एक चांगलं पाऊल आहे, पण सत्ता टिकवणं, लोकांचा विश्वास मिळवणं हे तितकंच महत्वाचं आहे. मित्रांनो, दोन भाऊ पुन्हा भेटले. महाराष्ट्रात पुन्हा बदल होईल का हे ठरवायचं आहे जनतेला. धन्यवाद.